Good morning. Leo ला खायचंय अंडू.
अंडे इथे
अंडू खातोय अंडू.
किती इथं
एकच आहे,
इतके जास्त बुगे झाले.
मी केलाय बुगाचं, गरम होतं ना ते, तसं फोडलं थोडं गार होतं ना. अगं माझी राणी किती छान छान आंघोळ केली, छान छान नटली, क्युटी पाय. ही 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 अगं माझी प्रिन्सेस. चाटून घेतलं त्याने, खाऊ पूर्ण चाटून खाल्लंय आता. आता खायचंय त्याला जेवण त्याचं. Leo good morning. बसा, तुझं बाळ येते, छोटं छोटं बाळ. खा खा खा, त्याच्या लय नखरे आहेत खायचे. चिव ते बघ बाळाला कसं चाटितोय. फाडू नका, धरणार आहे लिओ. खाल्लं. बाहेर का पडत आहे माठ्या? आ आगाव लिओ, खावं तर लागणार तुला. चल उशीर झालाय आज. दाखव लिओ. फाडीत नाही वाटतं, तो चावतोय नुसता. Good boy. Leo करतोय जेवण. कीर्तन चाललंय कोणाच्या तरी इथं. खाता खाता पाणी खेळायला आलास? खाता खाता गेलाय पाणी खेळायला तिकडे. चल बाळा इकडे. लिओ जेवण करतोय ना तू? असं जेवण चाललंय बघ. जेवण करता करता गेलाय पाणी खेळायला. कसं पाणी खेळतोय बघ. आख मारे ओ लडकी आख मारे.
माझं लागलेलं दाखव, माझं लागलेलं दाखव.
आमच्या चिवच्या पायाला लागले, टेबल लागला माझ्या राणीच्या पायाला. आता ऑपरेशन करायला जायचंय आम्हाला.
जायचंय.
जायचंय ना ऑपरेशन करायला?
जाऊ जाऊ.
आता आता ह्याचं जेवण झालंय. आता हा खेळणे खेळतोय, बघा कसा बसलाय.
कसा बसलाय कसा बसलाय. अगं माझी राणी व्लॉग बनवी ती.
आणि
लिओचं पार्सल आलंय, लिओ लिओ अनबॉक्सिंग करतोय. काय बाळा बघ बरं, त्यातलं फोडू नको फक्त. चिऊ इकडे बघ ना, लिओ कसं अनबॉक्सिंग करतोय. लिओचं पार्सल आलं. मन्नू, हे मन्नू, लिओ बघ कसं अनबॉक्सिंग करतोय पार्सलचं. खोल बाळा, बघ बरं काय लिओचं पार्सल आलंय. जब जबड्यातून फाडलं अनबॉक्सिंग. हा हा आणि अनबॉक्सिंग झालेली आहे. काय आहे त्याच्यात, काय आहे, काय आहे त्याच्यात, काय आहे? पॅकेट असतील. दिखाओ. तुझं आहे, तुझं आहे, बघू तर दे आम्हाला, आताच फोडून टाकशील. बॉक्स आहे त्याच्या आतमध्ये अजून एक बॉक्स. ओ असं अनबॉक्सिंग करायचं असतं. थांबा आता त्याला ना पकडावं लागन. Leo ने केलेली अनबॉक्सिंग. लिओसाठी ऑर्डर केले ड्रोलची ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही अडल्ट, एक फ्री आहे. अगं माझ्या बाळाने किती छान अनबॉक्सिंग केली ना. बघूया आता आवडते का लिओला. फर्स्ट टाइम घेतलंय.
ए, दे ना.
आता उरलेली अनबॉक्सिंग मनू करते. <laughs> हळूच हळूच. हां,
चालेल पॅकेट आहे ना. एक काढून बघी.
पाच पॅक, पाचवर एक फ्री आहे. ऋतिक रोशन
मिल्क झालेलं दिसतंय, मिल्क झालेलं दिसतंय.
ग्रेव्ही येते थोडं पातळ. अजून एक पार्सल आलेलं आहे ना बाहेर आहे माझं, ते गाडीवर ठेवलेलं. Adult chunk roll real chicken and chicken liver chunk. म्हणून पळाले घेऊन,
ठेवते त्याच्या जागेवर.
त्याच्या जागेवर ठेवते.
किती
इथं
झाली आता आमची अनबॉक्सिंग. असं माझं
किती पॅकेट आहे बघ बरं, काढ बरं. सहा आहेत का बरोबर बघ बरं, मोज.
एक, दोन, तीन,
मोजता येतं ना? हां
चार, पाच, सहा.
एक फ्री आहे. संपलं? <laughs> असं ना अजून बघ. <laughs>
आता मला इकडे येऊ दे आणि बघू दे.
हम्म.
एक दोन तीन चार पाच. हे फ्री मध्ये ना?
हम्म. फ्रीमध्ये एक कोणतं पण एक.
हे आलं फ्री मध्ये.
हे कोण थांबलंय? जारवाले आलेत वाटतं. हां सागर. यावर दिलंय व्यवस्थित मॅन्युफॅक्चरिंग फेब्रुवारी पंचवीस, म्हणजे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मॅन्युफॅक्चरिंग केलं आहे आणि दोन वर्ष चालतंय हे. दोन वर्ष चालतंय. जारवाले मामा थांबा म्हणा. बघू आता रात्री खातोय का Leo. आवडलं तर परत घेऊ. दीडशे ग्रॅमचं एक पॅकेट आहे. थांबलाय ग, घे, तुला घ्यायचंय का? Leoच्या खेळण्या धुवायचं काम चाललंय. तुझ्या खेळण्या आहेत ना, धुवू नको. किती मळालंय.
केली सुरू.
चिव, तुम्ही कधी धुतलं का नाही याला?
आम्ही कशाला धुऊ बाई, इतकं घाणच कशाला होईन.
तुमचं खेळणं आहे नाही?
मग आमच्याकडे थोडी ना कुत्रे इतकं घाण व्हायला.
मग कुत्रा नाही, तुम्ही आहेत ना, तुम्ही खेळलात ना.
आम्ही थोडे ना जुन्या खेळणे खेळत होत.
अगं पण हे नवं होतं ना तेव्हा.
हा होता ना.
मग
हा मग लहानपणी खेळायचो की. हा लहानपणी खेळायचो, लहानपणी धुवायचो.
मग मी तेच म्हणते.
हा धुवायचो धुवायचो.
एक लिपस्टिक आणून ठेवली.
लिओच्या बाळाला आंघोळ घातली.
पण लिओला, लिओच्या बाळाला किती हे होत असन.
ये त्रास होत असेल ना, चकाचक निघाल ना तो आता.
हा, आता दुसरा घे की.
याला तर आधी स्वच्छ करू दे, लय मळालाय बाळ. अयो किती नवीन दिसायला लागलाय.
आता धुवून काढ.
त्याला नका देऊ ते आता.
ते वाळायला ठेवावं लागेल आता चांगलं, नाही तर ते वल्ल्यात अजून घाण होईल. आपण जत्रेतून लिओला लय खेळण्या घेऊ छान छान.
हा, मला पण. लिओला आपण पाण्यात बसू मोठे ते नाही का, ते असं गोल गोल.
मग किती मळालंय बघ ना हे.
हम्म. त्याला काय कोण धुतलंय?
जत्रेतून जत्रेतून आणशील ना चिवडे याला खेळण्या वाजणाऱ्या.
हा हा, भेटते तर आणि
आता याला तिखट बिकट भात केला नाही भरपूर.
हे आहे लिओचं माकड, पिंक पिंक. लिओचं माकड गोरं झालंय. लिओची खेळणी देते मी. गाजर, गाजर आहे का मुळा आहे मम्मी? हो
गाजरी.
गाजर.
गाजर आहे, रेड आहे म्हणून.
हा,
आमची चिव व्हिडिओ काढती. चिवचं जेवण चाललेलं आहे, बिर्याणी खाता खाता व्हिडिओ काढती.
हम्म घास खाती माझी चिव, लय छान लागते.
गुड गर्ल आहे, गुड गर्ल माझी राणी, गुड गर्ल, गुड गर्ल.
ऐकत नाही तू, बघ बरं का.
ऐकत नाही आजीचं ना, घे ना घास तोंडात.
घे ना घास.
कलरच बदलला खेळण्याचा हो लिओ.
ते त्याला दिवसाचं घाण, ते लय घाण झालेलं आहे बरेच दिवसाचं.
बरोबर मला बघू दे,
घे उलट ते खेळत नाही.
ते ठेवून द्यायचं मग घरात.
मी खेळत जाईन मग.
तू लिओ आहे का?
मला लिहा म्हणले.
झाल्या Leoच्या खेळण्या देऊन आता वाळायला ठेवल्यात उन्हात.
मावशी पाहते तिकडून.
सोनाशी पाहती ना, Leoच्या खेळण्या धुतल्यात सगळ्या. हा लगेच पळाला खेळण्याकडं Leo. <laughs> किती स्वच्छ निघल्यात खेळण्या. हे तर ओळखू तरी येत आहे का? अरे पण लय वल्लंय अजून, तरी मी पिळलं होतं भरपूर. Leo हे बघ तुझं बाळ किती स्वच्छ निघलंय ना. ओलंय बाळा, त्याला अजून थोडं ना वाळू द्यायला पाहिजे. Leo कसलं वातावरण होतं हे, सकाळी अंधार पडतोय, दुपारी ऊन पडतंय आणि आता लागला वारा सुटलाय, गरजायला लागले. वातावरण तयार झालंय आता पावसाचं. फुलं किती छान छान दिसतात, छान छान. गुलाब लागलाय फुलायला, गुलाबराव. हा गुलाबराव लय आलेत. इकडं कडेला पण आहे झाड, पण या दुसऱ्या झाडांमध्ये दबलं गेलंय ते जरा खूप. अरे काय खातोस, उकरू नको माती. Leo पागल आहे का रे तू? गुड बॉय ना. कोण आहे कोण आहे आपली शिडी घेऊन चाललेत? बघ बरं, बघ बरं, तिकडे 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 आपली शिडी घेऊन चाललेत ना. वाव सोडला बाई, माशा पकडीतोय. Leo बादली फोडायची नाही बरं का, मार खाशील नाही तर तू. काही ना काही नुसतं चावायला लागत आहे याला. आता मागितलं होतं लय रागीन, मागायच्या आधीच बघतोय.
तिकडं बादली आमची लोट्या बादली दे. पाय मोडन तसा. मी चालले ट्रॅक्टरमध्ये, ट्रॅक्टर आला. बादली दे इकडं Leo. अरे वा, <laughs> बादली दे इकडं लोट्या तोडायची त्याला ती. दे इकडं, चल दे इकडं. द्याय नाही माझ्याकडं, मागितली तर दात दाखवितोय मला, घाबरतो काय मला. Good evening. खेळण्या घे तुझ्या, घे. बेडूक कुठे? बेडूक बेडूक बघ बरं. Leo ओ आबाळ आलंय किती. बादली तरी इकडं. बघ म्हणू हाका मारते, कुठं गेली बघ ती म्हणू, बघ तिकडं गेली तिकडं गेली. तर ते तिकडून आला. हो इकडून गेलाय दोघी पण कांदा झाकायला गेला तुझा.
नको जावे घरी गप.
तिकडून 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 पुढून आलाय चिवडे ते. तिकडं तिकडं बाळा, तिकडं तिकडं ती म्हणू म्हणू ना म्हणू ना कांदा झाकायला चालली ती. गरजत आहे. हो खो खो इकडं चालली ती. चिवडे बघ याच्याकडे बघ. का ग अशी करते आता असं का? आता लय डेअरिंग आली तिला. गेले गेले गेले. तू नीट चालत नाही, नीट खेळत नाही, तर मी तुला नेलं असतं. तू माझ्याच अंगा उड्या मारतो ना. कुठं गेली म्हणू? म्हणू कुठं गेली? म्हणू म्हणू चिव कुठं गेली? चिव तुला नेलं ना? बघ बरं कुठं गेली. थांब, ताण लागली. वाट बघतो ना मनूची, नाही आली ना अजून, नाही आली ना. अंधार पडलाय किती, पाचच वाजलेत पण असं वातावरण झालंय पावसाचं, अंधार अंधार पडलाय सगळा.
ते अंधार पडलाय, पाऊस यायचा आहे आमच्याकडं.
काय तर गट्टू गेला त्याला लागत तीनशे चारशे तीनशे चारशे एवढं खर्च करून अजून चारशे नऊ हजार पर्यंत, पण अजून चांगला चलत आहे का नाही?
फक्त म्हणून हाका मारती तुला. अरे वरून ग्लोव्ज पडलेत,
वापरायचं अजून वर्ष चांगलं.
तिकडं बसून घेतलं त्यांनी बघ.
त्याच्यामुळे आम्ही कटाळलो त्या कूलर. लाईट येऊ नाही चलत,
आहा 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 आहा.
पण पाणी वाचव
बाहेर गेली ना ती घोडी, आपल्याला नाही नेलं. चिवड्या ते तिकडून पळतोय, त्याला वाटतं तू तिकडून येणार आहे, त्याला वाटलं तू तिकडून येणार.
नुसते लाईट चालतंय.
चिवडी नुसती नाचत राहते आमची चिव मनू, मनू नुसती नाचत राहते. तिचं चल ना म्हणजे नाचणंच आहे. मनू म्हणलं आमची नुसती नाचत राहते, डान्सर राणी. पाऊस आला ये, आणि Leo पावसात भिजतोय, थोडं थोडं येतोय सध्या. काय ओलं झालंय. Leoला लय आवडतो पाऊस खेळायला. Leo कसला आबाळ झाले. Leo भिजतोय पावसात. Leo किती छान वास येतोय मातीचा, छान छान मातीचा वास येतोय ना मस्त. Leoला आवडतं भिजायला शाण्याला. चल तिकडं बस आपलं पडवीत, चल तिकडं. कशाला ओले केस करतो. पावसात पण Leoची ड्युटी चालली, ड्युटी बंद नाही याची. चांगलं येतोय आता, ओलं झालंय. का भिजवतो रे, केसांचा वास येतो खराब. जर्मन चलो. Leoचं जेवायचं आता अवघडच होईल. Leo जोर धरलाय पावसाने आता. बाळा चल, इथं लय विजा चमकत आहेत. माती मातीचा वास लय भारी येतोय. अयो कसली वीज चमकती. मोबाईल ठेवून देऊ का? चला चल तिकडे चल, चल. गरजत आहे.
Leo, अगं माझा Leo कुठं गेला, कुठं गेला? चल रे, ते काहीतरी खातंय, चल तू इकडे चल, आपला तिकडे जाऊ. इथं का भिजतो तू? दुसऱ्यांमुळे तू का भिजवतो? चल. जोरात पाऊस येतोय आता. बापरे, लय वाजायला लागलं पत्र्यावरती. Leo danger. पावसाचा आवाज एक पट आणि लिओचा आवाज दुप्पट चाललाय एकंदरीत. कॅमेरे भिजतायत आपले Leo. वॉटरप्रूफ. बस एका जागे बस कुठं तरी. ओ, पावसाला भुंकतोय Leo. पूर्ण ओला झालाय. गाडी आली, तुझ्या मालकाची गाडी आली तो.
आली गाडी.
आली आली गाडी आली आली ना. कोण आलं बघ बरं, बघ बरं कोण आलंय.
त्याला बोलायला आली मी कुठं जाईना.
हा थांब, पाऊस येतोय, खेळतोय बॉल. पावसामुळे सगळं थंड थंड वातावरण झालंय नाही का Leo? आमच्या इथल्या लाईटीला पण काहीतरी झालं पावसाने. खातोस का खेळतोस? Leo आता झोपणार आहे है ना Leo? चलो बाय, गुड नाईट. इकडं बघ इकडं. Sweet dreams, take care. Leo इकडे चल, बाय म्हण, बाय बाय.